आणि जणू काय सब भूमी अदानी की, जे काय आहे ते मुंबई सकट सगळं हे अदानीला देऊन टाकायचं. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा जव्हारला आलो होतो. मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या आणि माझ्या मनामध्ये पालघरसाठी नक्की काहीतरी विकासाचा एक आराखडा आहे. मला इकडे मी वाढवण बंदर होऊ नाही देणार, अजिबात होऊ देणार नाही. जर तुमची ना असेल तर कोणी किती मोठा आला तरी मी आपलं सरकार आल्यानंतर वाढवण बंदर आणि मोरबे बंदर होऊ देणार नाही म्हणजे नाही. पण याचा अर्थ असा नाही की जे मोदी आणि शहा सांगतायत की उद्धव ठाकरे विकासाच्या विरुद्ध आहेत, विकासाच्या विरुद्ध नाही, मी सत्यानाशाच्या विरुद्ध आहे, विनाशाच्या विरुद्ध आहे. मला माझ्या पालघरचा विकास करून पाहिजे. आणि पालघर हा खरंच सुंदर जिल्हा आहे. पालघर जिल्हा येथील उद्योग येतील, उद्योजक येतील, पर्यटक येतील, चांगल्या सुविधा येतील, चांगली कॉलेज येतील, चांगल्या शाळा येतील. जे काही सगळ्यांचं चाललेलं आहे, मी आज येताना पेपरमध्ये वाचलं आणि भयानक आहे. पंकजा मुंडे बोलल्यात एका सभेमध्ये की भाजपचं काम म्हणे लय भारी असतं. महाराष्ट्रामध्ये साधारणतः नव्वद हजार बूथ आहेत आणि त्या नव्वद हजार बूथवरती विशेषतः पालघरचा परिसर आहे, पालघर, बोईसर आणि पूर्ण किनारपट्टी, जव्हार बिवार सगळीकडे. इकडे गुजरातमधून भाजपची लोक येऊन बसलेत आपल्यावरती, म्हणजे तुमच्यावरती लक्ष ठेवायला गुजरातमधून येत आहे, रिसॉर्टमध्ये राहत आहे. माझ्या गेल्या चार पाच दिवसामध्ये दहा पंधरा वेळा बॅगा चेक केल्या, आता सुद्धा उतरल्या होती केली कर. पण हे गुजरातमध्ये जे काही लोक आले ते ते काही शेव ढोकळा बिकळा काही घेऊन आले, फाफडे घेऊन आले, तपासलं त्यांच्या बॅगा. रात्री अपरात्री जातात कुठे, रात्री अपरात्रीचे हे फिरतात कुठे, कोणाच्या बैठका घेतात, काय वाटप करतायत. त्यांना विचारल्यानंतर म्हणजे यांना नाही विचारलं, पेपरमध्ये वाचलं, ते म्हणाले आमच्याकडे अशी काय तक्रारच आली नाही. मग माझी काय तक्रार आली होती काय तुमच्याकडे की उद्धव ठाकरेची बॅग तपासा, याच्या बॅगेत काहीतरी आहे म्हणून? माझ्या बॅगा तपासता आणि मग नाटक करायला आता ढोंग करताय. अमित शहाची पण बॅग तपासली, मोदींची अजून तपासलीच नाही आणि तपासण्याची गरज नाही, कारण मोदींच्या बॅगेत मिळणार काय, नुसत्या थापा. पंधरा लाख रुपये देणार, अच्छे दिन आएंगे, दोन कोटी लोकांना रोजगार देणार, या सगळ्या थापा थापा थापा, नुसत्याच थापा. आणि त्या थापांसाठी बॅग उघडण्याची गरज नाही, त्यांच्या भाषणामधूनच त्यांच्या थापांच्या वाफा दिसतात आम्हाला. पण आज संपूर्णपणे महाराष्ट्र निवडणुकीच्या वेळेलाच तुम्ही गुजरातची माणसं आणून तुमच्या नियंत्रणाखाली घेऊन बघत असाल तेव्हा मराठी माणूस आणि आपल्या इथला भूमिपुत्र मेला की काय? का म्हणून आपण लाचारी करायची, काय म्हणून आपण दादागिरी सहन करायची?
त्या कोल्हापूरच्या सुद्धा त्यांनी मला काहीतरी आव्हान दिले महाडिक का, तर त्यांनी त्यांच्या सभेत सांगितलं की ज्या महिला आल्या आहेत त्यांचे फोटो काढून ठेवा आणि महिलांना सांगितलं की तुम्ही पैसे आमच्याकडून घ्यायचे आणि जायचं महाविकास आघाडीकडे, हे नाही चालणार. पंधराशे रुपये तुम्ही काय तुमच्या वडिलांकडनं घेऊन देताय? हे माझ्या जनतेचे आहेत, तुमच्या हक्काचे आहेत. आणि महाडिकला मी प्रत्येक सभेमध्ये इशारा देतोय, तुमच्या समोर परत देतोय की इकडे बघ किती मोठ्या संख्येने माझ्या भगिनी आलेल्या आहेत. तू यांचा फोटो काढायचा प्रयत्न कर, बघ त्याच तुला कशा करतील, तुडवतील त्या. पण त्या पलीकडे जाऊन सांगतो की माझ्या एका जरी भगिनीच्या केसाला धक्का लागला तर मुन्ना तुझा हात मी उखडून फेकून दिल्याशिवाय राहणार नाही. ही बस झाली दादागिरी. आपल्याला बरीच कामं करायची आहेत. मी जसं तुम्हाला सांगितलं की मुलांना मोफत शिक्षण देणार आहे, महिलांना तीन हजार रुपये आपण देणार आहोत, अशा अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढवणार आहोत. तसंच पंचवीस लाखापर्यंत कॅशलेस मेडिकल सेवा देणार आहोत. पैशाशिवाय अडता कामा नये. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणार तर आहोतच, शेतकऱ्यांना हमखास भाव देणार आहोत, हमी भाव देणार आहोत. खूप गोष्टी करायच्या आहेत. पण एकदा तुम्ही सगळ्यांनी मला एकदा हात वर करून सांगा, नाहीतर मग हा विषय सोडून द्या. कारण ही निवडणूक नाही, माझा प्रश्न तर ऐका, ही निवडणूक जर का आपण हरलो आणि राज्यामध्ये आपलं सरकार आलं नाही तर मग मात्र वाढवण असेल, मोरबे असेल, तुमच्यावरती लादलं म्हणून समजा. आणि तुमची तयारी असेल तर तुम्ही सांगा आम्हाला वाढवण हवंय, तुम्ही सांगा आम्हाला मोरबे हवंय, मला काही म्हणायचं नाही, मी लढतोय, हे तुमच्यासाठी लढतोय, मला काही फरक पडत नाहीये. अदानी माझे कोण लागत नाही, माझे तुम्ही लागतात, कारण या कठीण काळात सुद्धा तुम्ही माझ्यासोबत राहिलेला आहात. आणि म्हणून एकदाच मला सांगा की तुम्हाला ही बंदरं हवेत की नको आहेत? नाही, नको असेल तर हात वर करा. आणि पत्रकारांनो हे दृश्य टिपा, ज्यांना ज्यांना वाढवण किंवा मोरबे बंदर नको आहे त्यांनी सरळ आपले हात वर करावे, आणि जर हवे असेल तर हात खाली करा, मला काही हरकत नाहीये. पण जे हात वर झालेले आहेत हे हात वीस तारखेला मशालीचं बटन दाबणार आहेत काय? कारण नुसतं या सभेमध्ये हो आणि नाही करून चालणार नाही. जर हा अन्याय तुम्हाला जाळा मशाल हातात घेऊन हा अन्याय जाळून टाकावा लागेल, ही दादागिरी जाळून टाकावी लागेल. आणि हे एकदा तुम्ही जर का केलात तर पुढची जी काय वचनं आहेत, मग बंदर रद्द करण्याची जबाबदारी माझी आहे, मी देतो तुम्हाला वचन.
तुम्हाला रोजगार देण्याची जबाबदारी माझी आहे, तुमचा विकास करण्याची जबाबदारी माझी आहे. चांगल्या सुविधा, हॉस्पिटल असेल, कॉलेज असेल, जे जे काय आहे, हे दोन आमदार जे मला सांगतील ते मी तुमच्यासाठी करण्याची जबाबदारी घेतली म्हणून समजा. आणि त्याचसाठी आज जर आपली ही एक धावती भेट म्हणा, पण विजयी झाल्यानंतर मात्र मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला नक्की आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या तेव्हा मात्र तुमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मला द्या. आघाडी सरकार आपलं आल्यानंतर त्या पूर्ण करून देण्याची जबाबदारी ही माझी आहे, हे वचन तुम्हाला देतो आणि मुंबईच्या सभेसाठी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.